CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर येथे श्री दत्त पैरामेडिकल कॉलेजमध्ये श्री कृष्ण जन्माष्टमी महोत्सव साजरा. आपली संस्कृती जोपासा, जामवंत वारकरी यांचे प्रतिपादन. श्री कृष्ण जन्माष्टमी निमित्त सावनेर शहरातील श्री दत्त पॅरामेडिकल कॉलेज सावनेर येथे श्री कृष्ण जन्माष्टमी महोत्सव सोहळा आनंद उत्साहात साजरा केला. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्सवात कार्यक्रमात सहभागी होऊन विधिवत पूजा अर्चना करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की अशा जयघोषाने अख्खा परिसर दणाणून गेला. यावेळी विद्यालयाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी भक्तिगीतांवर नृत्य करीत विविध प्रकारच्या मनमोहक वेशभूषा धारण करून उपस्थितांचे लक्ष वेधले. विद्यार्थ्यांनी शेवटच्या टप्प्यात दहीहंडीचा कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतला. या प्रसंगी उपस्थितांना महाप्रसाद वितरण करण्यात आले. समाजात आणि नव्या पिढीला आपली संस्कृती जोपासण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून आपली संस्कृती जोपासण्याचा एक चांगला संदेश या कार्यक्रमाच्या माध्यमातून देण्यात आला असल्याचे मत श्री दत्त पॅरामेडिकल कॉलेजचे संस्थापक व अध्यक्ष जामवंत वारकरी यांनी या प्रसंगी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शुभांगी वारकरी, शेफाली बागडे, शिवानी कमरकर, स्वाती बागडे, विशाखा पाटील तसेच सर्व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन मधुरा कठाने व राशी रुडे यांनी केले, तर आभार नेहा कडू यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रशांत ठाकरे.